अमोल सुरगोंडा पाटील आहे. माझ्याकडं शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख पद आहे. हा स्टॉल आज रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून मिळणारी मदत या संदर्भात संपूर्ण माहिती देण्यासाठी लावलेली आहे. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्र्यांचे खाजगी OSD तसेच मुख्यमंत्री सहायता निधीचे प्रमुख मंगेश चिवटे दादा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये 20 आजारांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2 लाखापर्यंत निधी दिला जातो. त्या संदर्भात प्रत्येक रुग्णांना माहिती मिळावी यासाठी हे स्टॉल इथं उभारण्यात आलेलं आहे, जेणेकरून रुग्णांना त्याचा फायदा होईल. आणि आज अखेर सांगलीमध्ये 5 कोटी 70 लाख रुपये निधी मेंदूचे आजार, अपघातामध्ये आजार, बर्नमधले जळालेले पेशंट आजार आत्ता पण आपण निधी वितरित करण्यात आला आहे.
Praveen Kulkarni, Anuradha super speciality eye hospital आणि नेत्रसेवा फाउंडेशन, दृष्टीदान I bank याच्यातर्फे हा स्टॉल लावलेला आहे. आता याच्यामध्ये पेशंटना चष्म्याचे नंबर कमी करण्यासाठीचं जे आहे लॅसिक, याची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर दृष्टीदान I bank जी आहे त्याच्यामध्ये तुमचे I donation जे काय आपण करतो त्याची माहिती काय आहे, कशासाठी I donation करावं याची पण माहिती या ठिकाणी मिळेल आपल्याला. आणि अजून एक म्हणजे काय तर नेत्रसेवा फाउंडेशन जे काही आहे तर जे गरीब रुग्ण आहेत तर त्यांच्या ऑपरेशनसाठी जे आहे आपण मोफतमध्ये ऑपरेशन कसे करतो काय याची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळेल. Thank you.
Me doctor Hema Chaudhari, the Federation of Organ and Body Donation या NGOची सांगली जिल्हा कोऑर्डिनेटर आहे. आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये जे अवयवदानाचं प्रमाण अत्यल्प आहे त्यासाठी तिथे संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये त्याची शास्त्रोक्त माहिती देऊन त्याच्या संबंधीचे सगळे गैरसमज दूर करून लोकांना प्रमोट करतो यासाठी की त्यांनी नेत्रदान, त्वचादान, देहदान आणि अवयवदान करावं. तर हे काम मला वाटतं एक नोबल काम आहे आणि सगळ्यांनी याची योग्य माहिती जर घेतली तर त्याच्याबद्दलची भीती दूर होईल लोकांच्या मनातली आणि मग याचं प्रमाण सांगली जिल्ह्यात वाढेल असं मला वाटतं. त्यामुळे एक समाजकार्य म्हणून आम्ही सगळ्यांनी हे चालू केलेलं आहे. Thank you.
Doctor Anil Magdum, Sparsh hospital, जे स्त्रियांसाठीचं आहे, स्त्रीरोगतज्ञ आहेत आणि आमची स्पेशालिटी स्त्रियांचे सर्जरीज जे लॅप्रोस्कोपीमधून होतात. या स्टॉलमध्ये आम्ही तीन प्रॉडक्ट्स आणलेले आहेत. बेसिकली एक आहे हा विअरेबल ब्रेस्ट पंप आहे, जो भारतातला पहिला आहे, ज्याच्यामध्ये वर्किंग विमेन जे कंटिन्युअसली बाळाला ब्रेस्ट फिडिंग देऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी हा ब्रेस्ट पंप खूप उपयोगी आहे. USFDA आणि UKमध्ये सर्टिफाईड आहेत. त्यानंतर दुसरं प्रॉडक्ट आहे ते ब्रेस्ट प्रोस्थेसिस आहे. ज्यांना भारतामध्ये ब्रेस्ट बराच वाढतोय कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर, त्यांच्यासाठी ब्रेस्ट कॅन्सरच्या सर्जरीनंतर हे प्रोस्थेसिस वापरू शकते, जे बाजारामध्ये आत्ता अवेलेबल आहेत त्याच्यापेक्षा बरंच युजर फ्रेंडली आहेत आणि बरंच कॉस्ट इफेक्टिव्ह पण आहेत. आणि तिसरी गोष्ट, आमच्याकडं लॅप्रोस्कोपीचं डेमो आहे. स्पर्शोस्कोपी असं त्याचं नाव ठेवलं आहे आम्ही. स्पर्शोस्कोपीमध्ये 3 डायमेन्शनल व्हिजनच्या ऐवजी 2 डायमेन्शनल व्हिजनमध्ये, म्हणजे स्क्रीनवर बघून ऑपरेशन कसं करायचं त्याच्याबद्दलची माहिती किंवा ह्याच्याबद्दलचा अनुभव यामधून आम्ही लोकांना द्यायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जरूर अवश्य आमच्या स्टॉलला भेट द्या आणि तुमच्या स्त्रियांबद्दलच्या आजाराबद्दलचे काही शंका असतील तर त्याच्यासाठी जरूर भेट द्या. Thank you.
Me Yashwant Rajendra Chorge, Samarth neuro and super speciality हॉस्पिटलचा ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून मी काम पाहतो. आमचे डॉक्टर रवींद्र पाटील सर आणि डॉक्टर शिल्पा पाटील मॅडम हे दोन्ही डायरेक्टर्स आहेत हॉस्पिटलचे. आपलं भारती हॉस्पिटलच्या समोर मिरज सांगली मार्गवरती 100 बेडचं सर्व सुखसोयींनी आणि तंत्रज्ञानाने विकसित असं सुसज्ज हॉस्पिटल आहे. यामध्ये मेंदू विकार, त्यानंतर मेंदूची सर्जरी, त्यानंतर मानस उपचार, बालरोग विभाग, अस्थिरोग विभाग, जनरल सर्जरी, जबड्याचे विकार, त्यानंतर मेडिसिन विभाग, या सर्व विभागांवरती काम चालतं. आपल्या इथं सर्व या OPDसाठी सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध आहेत. आपल्याकडे HRS navigation आणि न्यूरो नेव्हिगेशन असे न्यूरोसाठी लागणारे विकसित तंत्रज्ञ आहे की ज्याच्या उपयोगाने मेंदूमधील गाठ मेंदूच्या इतर भागांना इजा न पोचवता अलगदपणे काढली जाते.
तुम्हीच नाही, तुम्ही कुठलाही पर्सन पाठवू शकता सर, रेफर करू शकता एखादा. नाही सर, तुम्ही एखादा पेशंट असेल ज्याच्या घरात गरज असेल तर तुम्ही त्यांना रेफर करू शकता.
तर या विकसित अशा तंत्रज्ञानाचा सांगली आणि मिरजेच्या लोकांना खूप सारा फायदा होईल आणि त्याचा लाभ त्यांनी घ्यावा,
हे चिठ्ठी तुमच्यासाठी अशी नाही आहे सर, म्हणजे तुम्ही एखादा पेशंट पाठवू शकता.
या कॅम्पच्या माध्यमातून त्यांना विनंती.
सर, नाव सांगा तुमचं.
धन्यवाद.